या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
या काळामध्ये एक दोन मुंबईला बैठका झाल्या, सुट्ट्या पण बऱ्याच झाल्या आणि पहिले दोन तीन आठवडे इथलं बरेचसं काम समजून घेण्यात वेळ गेला, त्यामुळं पत्रकार बांधवांना वेळ देता आला नाही. जे वैयक्तिक येऊन भेटले त्यांना देऊ शकलो, परंतु जशी आपली मागणी होती की आपलं रेग्युलर इंटरॅक्शन व्हावं, तर साधारणतः आठवड्यातला कुठला एक दिवस द्यायचा आता ते मी डिसाईड करतो. आता साधारणतः कुठल्या दिवशी तुम्हाला कोणाला जर वैयक्तिक येऊन भेटायचं असेल साधारणतः एक वेळ निश्चित करून देतो. आणि त्यानंतर बाकीचे आपल्या शहरातले जसं तुम्हाला माहिती की बाकीचे पाण्याचा विषय असेल, कचऱ्याचा विषय असेल आणि इतरही जे आपल्या बाबी आहेत, आपल्या आमच्या कर्मचाऱ्यांचे काही विषय आहेत आणि नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे सध्या. आणि लवकरच आपल्या सर्वांच्या पत्रकार बांधवांचं हे राहील की आमचं प्रशासन अधिक चांगल्या पद्धतीने कसं करता येईल यासाठी जे आपला फीडबॅक लागेल, जे कुठल्याही वेगवेगळ्या बाबी असतील, तर स्पेसिफिकली आता मी तुम्हाला एक ईमेल, माझा पर्सनल एक ईमेल शेअर करत आहे. तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे भ्रष्टाचारासंबंधित कुठलीही बातमी हे असेल तर ते मी शेअर करतो. ते वैयक्तिक माझ्या मोबाईलशी लिंक आहे, ठीक आहे. आणि ते त्याच्यामध्ये स्पेसिफिकली मी फक्त जस्ट तुम्हाला प्रेस नोट थोड्या इश्यू होईल, त्यात ईमेल पण असेल. त्याच्यामध्ये कुठलीही असेल, म्हणजे बांधकाम विभाग असेल प्रामुख्यानं, की ज्या ठिकाणी बऱ्याच वेळा तक्रारी येतात की त्या ठिकाणी पैशाची मागणी केली जाते, तर कुठलीही बाब असेल, कारण मी स्वतः कुठलेही चराणे घेत नाही, त्यामुळे कुठलीही बाब कोणी माझं नाव सांगून घेत असेल किंवा इतर कोणाचं नाव सांगून घेत असेल तर त्यांनी त्या ईमेलवर कॉन्टॅक्ट करावा. आणि इतर कुठलं तुमचं जे प्रशासकीय अडीअडचणीचं आपलं जे परिवर्तन ॲप आहे किंवा आपल्या सरकार आहे, फक्त हा जो मी ईमेल देतो मेनली नागरिकांकडून कुठल्याही कामासाठी जर पैशाची मागणी केली असेल किंवा कुठल्याही जे रेग्युलर अप्रुव्हल्स आहेत, लायसन्स आहे, कुठलेही किंवा मंजुरी कुठली करावं लागणारी काम आमच्या प्रॉपर्टी टॅक्स डिपार्टमेंट कुठे असेल तर ते पैशाची मागणी केली गेली किंवा मुद्दाम अडवणूक केली गेलेली आहे तर त्यासाठी त्याचा वापर केला जावा. कोण कोणाकडनं तक्रार केली, तर दोन गोष्टी आहेत. तुम्हाला डायरेक्टली माझ्याकडे यायचं माझ्याकडे येऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्टली एस एस सी बीमध्ये जायचं एस सी बीमध्ये जाऊ शकता. आता तुम्हाला बऱ्याच वेळा काय होतं की जिथं लोकांकडून येतं तिथं बऱ्याच वेळा लोकांची तक्रार येते, परंतु जे विशेषतः म्हणता मक्तेदार असेल किंवा बिल्डिंग परमिशन असेल हे हँड इन ग्लोव्ज असतात. तर त्यामुळं आमचं म्हणणं की विशेषतः ग्रामीण नागरिकांना जिथं कोणी तक्रार होईल का नाही तर त्यांनी आमच्याकडे जाऊन डायरेक्टली तक्रार करू शकतात. विशेषतः काय होतं की आपल्याकडे बिल्डिंग परमिशन वगैरे आहे, तुम्ही काही आता मी आर्किटेक्ट जी संघटना आहे त्यांना पण बोलणार आहे की कुठलंही बऱ्याच वेळा काय होतं की नागरिक नागरिकांना सुद्धा व्यवस्थित माहिती दिली जात नाही, थोडी भीती घातली जाते की बाबा हे तुम्हाला मिळणार नाही, तुमच्यावर बिल्डिंग परमिशन मिळणार नाही असं. कारण काय झालं आता युडीसी प्लॅन आल्यापासून म्हणजे क्लॅरिटी आली. असं नाही की म्हणजे आता आता कुठलाही जो ज्या माणसाला थोडंफार वाचता येतं तो माणूस वाचून त्याला कळू शकतो की बाबा माझ्या ह्या प्लॉटमध्ये किती टक्के एरिया म्हणजे किंमत जाणार आहे, किती टक्के. आणि ते काही लोक काय मुद्दाम मिसइन्फॉर्मेशन करतात, मी तुम्हाला जास्त परमिशन देऊ, नियमाच्या बाहेर जाऊन कोणी देऊ शकत नाही. आता काय झालं की आपला जो ईडी सर्क्युलर वगैरे आलेला आहे त्याच्यामध्ये क्लॅरिटी आलेली आहे की आता तुम्हाला किती मिळणार आहे, मॅक्सिमम किती मिळू शकतं, तुम्हाला प्रीमियम देऊन किती मिळू जाऊ शकतं, किंवा असं कुठलाही एखादा समजा आर्किटेक्ट असेल, इंजिनियर असेल, तो सुद्धा काही नियमाच्या पलीकडे जाऊन देऊ शकत नाही. बऱ्याच वेळा काय होतं की ती म्हणजे इन्फॉर्मेशन जास्त लोकांपर्यंत न गेल्यामुळे काय होतं की लोकांमध्ये भीती निर्माण होते, मग लोक अरे लवकर काम व्हावं वगैरे म्हणून बऱ्याच वेळा काही एजंट्स निर्माण होतात, काही लोक कर्मचारी पण पैशाची मागणी करू शकतात. तर आपल्या मार्फत सर्वांना माझं हेच आवाहन राहील की कुठल्याही स्वरूपात जर कोणी पैशाची मागणी केली कुठल्याही कामासाठी तर त्यांच्या ईमेलवर कंप्लेंट करावी. तुमचं नाव डिस्क्लोज केलं नाही तरी चालेल, फक्त आम्हाला जेवढे स्पेसिफिक तक्रार मिळेल तेवढं मला ते त्याच्यावर कारवाई करता येईल. समजा जर मोगम जर तक्रार आली की बाबा हे असं होतंय ते होतंय, तर मग आपल्याला ते कारवाई करता येणं अवघड होतं. विशेषतः आणि सर्व आपले जे नागरिक वगैरे असतील त्यांनी पण काळजी घेऊन त्याच्यावर कुठलीही म्हणजे आम्ही जर तक्रार केली म्हणून त्याच्यावर कुठलीही म्हणजे त्याला त्याला प्रोटेक्शन दिलं जाईल की त्यानं त्याने कंप्लेंट केली म्हणून त्याच्यावर बाबा बरोबर लोकांना तेच अडचण वाटते ना की जर आम्ही त्या कंप्लेंट केली तर माझ्यावर काहीतरी शोधून काढतील, माझ्यावर अजून मोठी कारवाई वगैरे होईल. तर ते माझ्याकडून मी शब्द देतो की कुणाला असं विक्टिमायझेशन याला म्हणतो इंग्लिशमधला शब्द आहे की त्याला म्हणजे मुद्दाम त्रास दिला जाणार नाही. तर फक्त जे काही तुमच्याकडं तक्रारी असतील त्या लोकांनी आमच्याकडे मांडाव्या, फक्त प्रशासकीय बाबींसाठी इतर जे आहेत ते करावे. मी हा जो ईमेल देतोय मी जे शेअर करतोय त्याच्यामध्ये मेनली स्पेसिफिकली अडवणूक असेल, मुद्दाम दिरंगाई पैशाच्या कारणामुळे असेल किंवा इतर कुठल्या कारणामुळे होतो, त्यासाठी हा वापरला जावा. ईमेल I D दिला होता. तर नॉर्मली हेच आहे की बाबा मी पारदर्शक आहे, तर कोणी कोणालाही जर कंप्लेंट करायची असेल तर बऱ्याच वेळा काय होतं की ते सिस्टम मोठी आहे, तिथं कसं असतं की बांधकाम विभाग घ्या, बिल्डिंग परमिशन घ्या किंवा आमचा सिटी इंजिनियरचा पार्ट घ्या, कुठल्या म्हणजे चेन खूप मोठी आहे, लोकांचा आता प्रत्येकाचा माझ्याशी कॉन्टॅक्ट येत नाही, त्यामुळं लोकांपर्यंत कमीत कमी मेसेज जावा की बऱ्याच वेळा की आमच्या आयुक्तांकडून मेसेज जात लोकांना देतो आपल्या मार्फत की कोणालाही काही अडचण असेल, कुठलीही अडवणूक केली जात असेल कुठल्याही प्रकारची, तर ते मला आम्ही जे भेटीचा टाइम दिला त्यात पण येऊन भेटून देऊ शकता. किंवा तिथं जर तुम्हाला वाटत असेल की बाबा आयडेंटिटी रिव्हील होते तर तुम्ही ह्या ईमेलवर आम्हाला माहिती पाठवू शकता. आणि ते जेवढे म्हणजे कसं होतं, तुम्हाला सांगतो, तुम्ही तुम्ही मला ज्याकडे कंप्लेंट केली किंवा एकदा आली दोनदा आली, म्हणजे कमीत कमी मला ज्या जेव्हा माझ्या त्या अधिकाऱ्याचं मी इव्हॅल्युएशन करेल, माझ्याकडे समजा इन्फॉर्मेशन असेल की अजून करत मी एक्स अधिकाऱ्याची माझ्याकडे कंप्लेंट केली, तर किमान मी पुढच्या वेळा चार वेळा व्हेरीफाय करेल की मी दप्तर तपासणी करेल. म्हणजे आजच्या घडीला माझ्याकडे there is no other mechanism of getting information की बाबा माझ्याकडे काय आहे. समजा मी अधिकाऱ्याला विचारलं सगळं नॉर्मलच म्हणणार आहे ना ते. पण किमान लोकांना समजा पाच तक्रारी आहेत, त्यातल्या कदाचित दोन चुकीच्या पण असू शकतात, परंतु किंवा तीन मधलं मला किमान अंदाज तरी येईल की काय खाली ग्राउंडवर काय होतं ना. तर एक हे मेकॅनिझम आहे. समजा ह्याच्यापेक्षा तुम्हाला जर जाऊन एस बी मध्ये जर कोणी पैसे मागणी करत असेल तर डायरेक्टली तर त्याला ट्रॅप बी करू शकता, सर्वात अजून चांगलं आहे. परंतु मी काय माझ्या माझ्यामार्फत मला फक्त लोकांकडून फीडबॅक घेण्यासाठी मी एक यंत्रणा तिकडे मी घेतलं ना, ह्याच्यामध्ये साधारण गेल्या एक पाच ते दहा वर्षामध्ये जेवढ्या ओसी दिल्या गेलेल्या आहेत किंवा परमिशन दिल्या गेल्या परंतु ओसी घेतली नाही, असे दोन पॅटर्न आहेत. तर की साधारण तुम्ही जसं म्हणताय की त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं, आपली त्यानं परमिशन घेतली परंतु ओसी घ्यायला आला नाही, मग त्यानं काय केलं असतं, कारण त्याला इंटरेस्टच नाही. तुम्ही जसं म्हणताय पार्किंगच्या खालीच घेतले आणि तिथं गाळा काढलाय, बँकेला दिलाय, है ना. तर ह्याच्यासाठी आम्ही आता एप्रिल महिना सुरू झाला ना, त्याच्यामध्ये दोन आम्ही बांधकाम विभाग अधिक आमचे जे झोनल ऑफिसेस आहेत त्याच्यामार्फत ज्या परमिशन दिल्या गेलेल्या आहेत तर त्याचं आणि त्यात आमचं म्हणजे आमच्या जे म्हणतो ना रेव्हेन्यू वाढीसाठी एक महत्त्वाचा हे आहे, दंड पण होईल, रेग्युलायझेशन पण होईल आणि त्याच्यावर कारवाई पण होईल. समजा जे त्याच्यामध्ये ज्या लोकांनी आणि पुन्हा अडचणी यायचं पण कारण नाही, म्हणजे की कारण जी परमिशन दिली ती सोडून जसं म्हणता मजले वाढून दिलेत किंवा खाली पार्किंगचं परमिशन घेतले किंवा परमिशन रेसिडेन्शियलचं आहे तिथं कमर्शियल वापर सुरू आहे, असं पण लक्षात येईल. तर साधारण एप्रिल आणि मे महिन्यामध्ये आम्ही स्पेसिफिकली बांधकाम विभागाच्या जेवढ्या परमिशन दिल्या पाच दहा वर्षामध्ये इश्यू केल्या असतील, ज्यांना ओसी पण दिली गेली आहे, दोन्ही आहे ना, ज्यांनी ओसी घेतली नाही ते पण, आणि ज्यांनी ओसी घेतली परंतु ते काहीतरी वेगळा वापर सुरू केला. तर ह्याच्या दृष्टीने आम्ही साधारण गेल्या पाच ते दहा वर्षामधले डेटा घेणार आहोत, तो खाली शेअर करू आणि शेअर करून मग ते सर्वे करून त्यांना आम्ही आयडेंटिफाय करण्यात एक आमच्या रेव्हेन्यू जनरेशनसाठी ते.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.